तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमार्फत आपण जाणवणार आहोत की आपला दुवादशी हिंद केसरी बकासूर हा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या नेमकं कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण दोन मैदानं आहेत, जे की मित्रांनो एक पद्मावती देवी यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं आयोजित केलेलं ओपनचं मैदान. आणि मित्रांनो, त्या मैदानात एक लाख प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार असे काही तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो. एकावन्न हजार असे काही स्क्रीनवरती तुम्ही बक्षीस बघू शकता. मित्रांनो, दुसरीकडं दत्त जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं आयोजित केलेलं ओपनचं मैदान. मित्रांनो, त्या मैदानात एक्क्याऐंशी हजार पहिला आणि दुसरा एकावन्न हजार. मित्रांनो, बाकी काही स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, या दोन मैदानापैकी आपला दुवादशी हिंद केसरी बकासूर एक नेमकं दोन्हीपैकी कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला द्वादशी हिंद केसरी बकासूर आमदार केसरी मैदानावरती दिसणार मित्रांनो.